आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण गोबी मंचुरियन कसं बनवतात ते बघूया. आता आपण अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. एक पूर्ण मोठा गोबी गड्डा घेतलेला आहे. गोबी अशी वजनदार असेल ना तशी घ्यायची, अशी पोकळ नाही घ्यायची. गोबीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 4 भाग करून घेऊया. वरचं ते टोक आहे ना ते काढून नाही घ्यायचं, म्हणजे किसायला आपल्याला सोपं जाईल. आता आपण गोबीचे 4 भाग करून घेतलेले आहे. आता आपण ही गोबी किसून घेऊया. अशा प्रकारे किसणी घेतलेली आहे मी, त्याच्यावर चांगले किसून घेत आहे. काही थोडेसे मोठे पण राहतात त्याच्यात गोबीचे कण, चालतात, काही हरकत नाही, ते पण छान लागतात. अशा प्रकारे आता आपण सगळी गोबी किसून घेऊ. तुमच्याकडे जेही किसणी असेल त्या किसणीवर तुम्ही किसून घेऊ शकता. आता आपली सगळी गोबी किसून झालेली आहे. एका मोठ्या बाउलमध्ये मी सगळं काढून घेते. मी गोबी भरीव बघून घेतल्यामुळं एक मोठा बाउल बारीक करून झाल्यानंतर एक मोठा बाउल भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी तिखट पावडर घेतलेला आहे, थोडंसं फूड कलर घेतलेला आहे, आलं लसणाची बारीक वाटून घेतलेलं आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि मैदा पण घेतलेला आहे एक वाटी. आता आपण मीठ टाकून सगळं मिक्स करून घेऊ. चांगल्यापैकी सगळीकडं मीठ लागेल. कलर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आता आपण जे बारीक चिरून घेतलेला कांदा ते टाकून घेऊया आणि आलं लसूण थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे ते पण टाकून घेऊ गोबीत. पण याच्यात मीठ, कांदा आणि आलं लसूण टाकून घेतल्यामुळे पाणी सुटलेलं आहे गोबीला. आता जे आपण तिखट पावडर आणि कलर घेतलेला आहे ते टाकून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. मी थोडंसं जास्त टाकून घेतलेलं आहे. थोडंसं कलर टाकलेला आहे. कलरनी खूप छान कलर येतो गोबी मंचुरियनला, त्यामुळे मी थोडंसं कलर टाकून घेतलेलं आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, आता कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं करून टाकायचं, एकदम नाही टाकायचं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर गोबीवर डिपेंड आहे, कारण पाणी किती सुटेल गोबीला त्यानुसार तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. मी थोडं थोडं करून कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे. आता मैदा पण टाकून घेतलेला आहे. त्यात आपण सॉस टाकून घेतलेला आहे, टोमॅटो सॉस. आता आपण चांगलं एकजीव करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. साईडला तेल पण गरम करायला ठेवून घेतलेलं आहे, कारण हे जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण पाणी सुटेल जास्त, त्यामुळं ते लगेच मिक्स करून झाल्यानंतर साईडला तेल गरम करून घ्यायचं आणि जसं आपण भजे करतो ना त्याचप्रमाणे करून घ्यायचं. असे गोळे करून नाही ठेवायचे. हे खूप छान होतात, पोकळ होतात आणि कुरकुरीत पण होतात. तेल सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि फुल गॅसवरच हे तळून घ्यायचे. चांगले कुरकुरीत होतात. कमी गॅस अजिबात करायचं नाही, फुल गॅसवरच चांगले कुरकुरीत होतात आपले मंचुरियन. चांगलं कलर पण आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. टाकल्या टाकल्या टच नाही करायचं, थोडंसं चांगलं तळून घ्यायचं, नंतरच त्याला झाऱ्यांनी हलवून घ्यायचं. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण सगळे मंचुरियन तळून घेऊया. तर आपले सगळे गोबी मंचुरियन तळून झालेलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. एक पॅन घेतलेला आहे, गॅस ऑन करून त्यावर ठेवून घेतलेला आहे. हे थोडे मोठे काप करून मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. 2 छोटे सिमला मिर्च घेतलेले आहे, त्याचे पण लांब काप करून घेतलेलं आहे. थोडंसं लसूण पण बारीक कापून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची एक, त्यात लाल मिरची घेतलेली आहे. हे सॉस आहे, सोया सॉस पण आहे, ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस हे आपल्याला लागतेच. हे आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. आता मी एक एक चम्मच काढून घेते. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त बनवायची असेल तर तुम्ही सॉस थोडे जास्त घ्या. सगळे सॉस मी एक एक चमचा एका बाउलमध्ये काढून घेत आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यात तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचा. तेल गरम होताच त्यात जे लसूण बारीक करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची थोडंसं कच्चेपणा जाऊस तर त्याला परतून घेतलेलं आहे. त्यानंतर जे लांब काप करून घेतले होते कांद्याचे ते टाकून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. जास्त कलर चेंज नाही करायचं आपल्याला, थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर जे सिमला मिरची बारीक लांब काप करून घेतले होते ते पण टाकून घेतलेले, ते पण जास्त शिजून नाही घ्यायचं, थोडं कच्चंच ठेवायचं. त्यानंतर जे आपण सगळे सॉस काढून घेतले होते ते टाकून घेऊया. टोमॅटो सॉस टाकून घेत आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकलेलं नाही, सॉसमध्येच मीठ असते. हे कॉर्नफ्लॉवर आहे, त्यात पाणी टाकून मिक्स केलेलं आहे, ते टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. मी जास्त ग्रेव्ही करणार नाही, थोडंसं सुकं सुकंच करणार आहे. थोडंसं मला सॉस कमी वाटलं त्यामुळं मी टाकून घेत आहे.
सगळे सॉस आणि जे आपण कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिक्स करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण जे मंचुरियन तळून घेतले होते ते टाकून घ्यायचं. तुमच्याकडं हिरव्या कांद्याची पात असेल ते पण टाकू शकता, ते पण खूप छान लागते मंचुरियनवरती. माझ्याकडं नव्हतं त्यामुळं मी टाकलेलं नाही. आता आपण तयार झालेलं आहे, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता, पण हे खूप छान झाले होते. खाऊन बघितल्यानंतर सगळ्यांना आवडले होते. तुम्ही असे पण बनवू शकता आणि न ग्रेव्ही बनवता असे मंचुरियन खाल्लं तरी खूप छान झाले होते, खूप टेस्टी झालेले होते. एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहे. थोडेसे मंचुरियन मी असे बाजूला काढून ठेवले होते, कारण असे पण खूप टेस्टी लागत होते. एकदम मस्त आणि कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहे खाण्यासाठी. आपले गोबी मंचुरियनची डिश तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी डिश दिसत आहे आणि खायला पण तेवढी टेस्टी झालेली होती. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी मंचुरियन तयार झालेले होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.